माझं नाव प्रकाश_मोहोड. मी विश्वशांतीनगर, शेगाव राटगाव रोड या ठिकाणी राहतोय. आमच्या या नगरामध्ये तसेच या नवीन प्रभागामध्ये, शेगाव राटगाव या प्रभागामध्ये दोन वर्षाच्या आधी एकाही नगरामध्ये रोड, नाल्या या मूलभूत सुविधा आजपर्यंतच्या कुठल्याच पॉलिटिकल लोकांनी केलेल्या नव्हत्या. परंतु या दोन तीन वर्षामध्ये ताईंनी प्रत्येक नगरामध्ये नाली, रोड, नागरी सुविधा, चेन्नई फिनिशिंग यासारख्या, समाज मंदिर वगैरे देणे यासारख्या सुविधा केल्या. विशेषतः त्यांनी amravatiच्या जो वाढीव नगर कर कर प्रणाली होती, त्या प्रणालीला त्यांनी त्या प्रणालीला त्यांनी लोकांना न्याय दिला आणि ते कर प्रणाली रद्द केली. तसेच एकोणीसशे दोन हजार पंचावन्न पर्यंत जो आपल्या amravati जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठा होणार आहे आपल्या amravati शहराला, तर आता सध्याशी दिवसातून दोन दोन दिवसातून आड पाणी येतं. पाण्याची भीषण समस्या त्यांनी आपल्या अमरावतीकरांसाठी मार्गी लावली आणि दोन हजार पंचावन्न पर्यंतच्या लोकसंख्येचा आढावा घेऊन मुबलक पाणी पुरवठा देण्याचं त्यांनी जे ध्येय घेतलं, अशा या ताईंना माझ्याकडून व माझ्या विश्वशांती परिवाराकडून मी वाढदिवसाच्या मंगल मंगल शुभेच्छा देतो. धन्यवाद.